दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय.
मस्त आहे मंदिर.
चांगलं आहे ना?
आरती पण भेटली मस्त.
हां, बरोबर. आजचीच टायमाला आपण आलं आणि श्रावण महिन्यात नाही रविवार दिवशी.
टायमाला आलो.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच जणांची कमेंट आलेली होती आपल्याला की तुम्ही वाशिमचे जे आहे प्रसिद्ध जुने असे बालाजी मंदिर इथं दर्शनाला या आणि तिथला पण एक व्हिडिओ दाखवा. त्याच्या हिशोबाने म्हटलं ठीक आहे. आता घरी पण पाहुणे आलेले आपल्या कालपासनं, जसं की ओम पण आलेलं इकडं आणि मामी पण आलेले आता आणि सर्वजण आहेत. सर्वजण असल्या थोडंसं जे आनंद तो वेगळाच वाटतो आणि जाण्याचं मजा पण येते आणि घरी बोरिंग पण होते. त्याच्या हिशोबाने म्हटलं आजच्या दिवस जे आपला जे लॉग आहे तर आपण प्रसिद्ध असं बालाजी मंदिरात जाऊ तिथं आणि दर्शन वगैरे घेऊ, मग राहील. चलायचं मग. आई पण आता आली तेव्हापासून 8 दिवस झाले आईला कुठे बाहेर गेलेली नाही, फक्त एक दिवस गेल्या दोघीजणी सासू सुना मार्केटमध्ये तेव्हाच.
नाही. तिथेच हरपलं.
हां, रस्ता वगैरे विसरले होत्या. ठीक आहे, पण आता नाही, आज सोबत जाणार सर्वजण आणि हा आमचा खास दिवस असणार आहे की सर्वजण येणार आहे. मामी पण आहे तिकडे आलेल्या. झालं का तयारी?
सामान काही आणशील का?
चला निघायचं आहे मला आता परत आता. हो, झाली तयारी, निघायचं?
हो, निघायचं ना.
चल.
पाहिलंच नाही ना बालाजी.
हो, बालाजी मंदिर मस्त आहे. मी एक वेळेस गेलो होतो, खूप दिवस झाले पण त्याला, खूप वर्ष आधी, 2-3 वर्ष झाले असेल तेव्हा गेलेलो होतो. ठीक आहे, आता जाऊ म्हटलं. सर्वजण गेलेलं ते वेगळंच राहते आणि बऱ्याच जणांचं कमेंट पण आहे की दर्शनाला नक्की या म्हणून.
हो.
<clears throat> चला. तर बघा सर्वजण आम्ही आलेलो आता डायरेक्ट बालाजी मंदिर इथं वाशिमचं आणि इथून सुरुवात वगैरे आहे, मार्केट आहे सर्व. प्रसाद वगैरे घ्यायचा असला तर बरंच आहे असं. तर बघा असं आलेलो आहे आम्ही सध्या दर्शनासाठी. असं असं दुकान वगैरे आहे.
ते पाहिजे ते कुरकुऱ्याची पुडी दुकान दिसलं का?
पहिल्यांदा येत आहे ना?
हो. पाहिलं म्हटलं बांगला.
ठीक आहे, दर्शन वगैरे घ्या. दर्शन झाल्याच्या नंतर भेटता येते मग. आई आणि मम्मी चालू आहे बघा असं.
इथूनच घ्यायला लागतं.
कारण जेवढं चांगलं दिसत आहे बाहेरून, आतमध्ये याच्यापेक्षा पण मस्त आहे. मोठं मंदिर आहे आणि चांगला इतिहास पण आहे याला, प्राचीन इतिहास. आणि विशेष म्हणजे आता श्रावण सोमवार आहे, म्हणजे आज रविवार आहे तसा श्रावण सोमवार येणार, तर दर्शन वगैरे पेशंट राहतातच. त्यासाठी तिकडे भस्म वगैरे ठेवलेलं मस्त तिकडे मंदिराला चंदन. काय प्रसाद आणि फुलं वगैरे घेऊन चालू आहे.
राधा का हे का? हे कितीचं आहे? हे 20 रुपये. 10वाला नाही का? 15 दिवस. किती देऊ? पेढा नाही एकच. नाही हो. एकच. घ्या हो ताई प्रसाद घ्या. हार घ्या.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचं जे आहे मंदिर आहे छानसं. आणि याला असा इतिहास आहे की पेशवेकालीन जेव्हा युद्धावर चालले होते तेव्हा कोणतरी वारलं होतं, म्हणजे त्यातला सैन्यातला, तेव्हा त्याला पुरवण्यासाठी गड्डा वगैरे खांदत होते. गड्डा वगैरे खांदताना तेव्हा इथं मूर्ती वगैरे सापडली बालाजीची. आणि तेव्हा दर्शन वगैरे त्यांनी सांगितलं की युद्धावर जेव्हा युद्ध आम्ही जिंकू तेव्हा इथं भव्य असं मंदिर बांधू. तेव्हा पेशवेकालीन याचं बांधकाम वगैरे केलं त्या टायमाला. तर असं आहे सध्याचा शॉर्टकटमध्ये खूप सारं मस्त आहे. आणि इथं असं आहे की उत्तरायण आणि दक्षिणायन जेव्हा असते त्यावेळेस बालाजीच्या मूर्तीवर स्पेशल असं सूर्यकिरण पडतात. आणि हा खांब, मेन खांब वगैरे जे असतात ना मंदिरासमोर, छानसे असं कमळाचे फुलं वगैरे फुलांसाठी तयार वगैरे करतात असं. आणि इथं जेव्हा दर्शना वगैरे जातात तेव्हा जे आहे जेंट्स आतमधला प्रवेश जेव्हा असते तेव्हा कपडे वगैरे शर्ट वगैरे काढून जातात असं म्हणणं आहे.
आई आणि राधिका पण. हो, जातो मी आतमध्ये, हार घेऊन जायचं आहे. आत्ताच आरती वगैरे झाली सगळं. बघा असं मोबाईल. नेमकेच आमचं दर्शन वगैरे झालं आणि इकडून जे आहे बाहेरचा परिसर आहे मस्तपैकी छान. बघा. प्रवेश बघा सेम, कारण जे आहे तिरुपती बालाजीचं मंदिर मोठं त्यापैकीच एक प्रतिमूर्ती म्हणून इथं मंदिर बांधलेलं आहे. छान असं. खूप प्राचीन आहे. प्रसाद खाल्ल्यानंतर पाणी वगैरे पिण्यासाठी. घेतलं दर्शन झालं व्यवस्थित?
मस्त आहे मंदिर.
चांगलं आहे ना?
आरती पण भेटली मस्त.
हां, बरोबर. आजच्याच टायमाला आपण आलं आणि श्रावण महिन्यात रविवार दिवशी हां दर्शन झालं चांगलं.
हा. दर्शन.
आरती मस्त झाली.
हो, 1 वाजता होते आरती.
हो, आणि खरंच जेवढे जेंट्स वगैरे असतात त्यांना कसं एक शर्ट काढून जावं लागते आणि चामड्याची वस्तू नेता नाहीत सोबत कुठलीच, बेल्ट गेट सर्व. हा, मी पण तसं केलं होतं सर्व. नाही, वेगळे नियम आहे थोडंसं आणि चांगलं आहे उलटं,
नियम
देवाचे नियम वेगळे आहेत. हो, चला आता फोटो वगैरे काढायचं थोडंसं आणि त्याच्यानंतर बघूया काहीतरी.
काही नाही, पैसे मागत होते ते बाया.
हां, जे जे असतात ना बसलेले मंदिरासमोर,
हा, म्हणत होते की तुमचं सर्व चांगलं होईल. मग दिले मी काढून पैसे.
पहिले असं याचं म्हणणं झालं की मी पायऱ्या वगैरे उतरले खाली आणि सांगितलं की ठीक आहे पुढच्या वेळेस देईल म्हणून, माझ्याच नाही आहे. पण लगेच त्यांना आशीर्वाद दिला असा, काय म्हणत होते,
तुम्हाला मुलगा होईल म्हणे.
सांगितलं असं की मग आम्हाला पैसे द्या म्हणे, तुम्हाला जे आहे गोडस बाळ होईल, तुमचा आशीर्वाद आमचा आशीर्वाद तुम्हाला लागेल.
तुम्हाला मुलगा मुलगा होईल. हो.
पण लगेच तिनं बघितलं आणि त्यामध्ये समजलं की बा आहे आपल्यापाशी 10 रुपये, जे काही असेल ते लगेच देऊन टाकले. असं बघा, असं फरक पडते बोलण्यावरनं. असं झालेलं इव्हेंटमध्ये आज असं वाटलं की बा सहज येऊ आपण घरी. लक्ष्मी नारायण मंदिर.
हो.
आणखी कुठे गेलो होतो आपण?
पद्मावती मंदिर.
पद्मतीर्थावर.
पद्मतीर्थ.
पण तिथं पण
बंद होतं.
बंद वगैरे नव्हतं, ते वातावरण तिथं व्यवस्थित नव्हतं, त्याच्यामुळे तिथलं कॅन्सल केलं. पण आजचं जे आहे सर्व मंदिराचं जे आहे बघणं, मेन मंदिर होते तेच बघितले आपण, कारण बाकीचे मंदिर तर खूप सारे आहे. स्वामी समर्थ, त्यानंतर गजानन महाराज मंदिर, असे भरपूर मंदिर आहे, महादेवाचे मंदिर वगैरे.
महादेवाचं.
पण मेन दोन मंदिरच होते, लक्ष्मीनारायण आणि श्री बालाजी मंदिर आणि एक पद्मतीर्थावरचं. पण तिथलं महादेवाचं मंदिर वगैरे त्याचं काही दर्शन झालं नाही आमचं, नाही ते पण दाखवलं असतं व्हिडिओमध्ये. तर असं शेवटी जवळपास 1-2 घंट्यामध्येच झालेलं आहे आपलं सर्व दर्शन.
हो.
हो हो, तर चला हा व्हिडिओ आता इथं संपूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.